नमस्कार मैत्रिणींनो, Aartivlog मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले माझे ब्लॉग कंटिन्यू येत नाहीयेत, तर नक्कीच माझा प्रयत्न असेल की आपले ब्लॉग आहेत, रील्स आहेत त्या कंटिन्यू या येतीलच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की रील्स म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा खूप छान आपले जे युट्यूबर आहेत किंवा जे काय जो कोण आपले प्रेक्षक आहेत बघणारे, तर त्यांना पसंत पडतात आहेत. तर सगळ्यांचे मनापासून आभार आणि खूप सारे धन्यवाद की तुम्ही माझे जे व्हिडिओ आहेत किंवा जे रील्स आहेत तर त्या एवढ्या मनापासून बघता आणि छान असा प्रतिसाद तुमच्याकडून मिळतोय, तर खरंच सगळ्यांचे आभारी आहे. तर चला आजचा आपला टॉपिक असणार आहे की बऱ्याच वेळेला काय होतं, आपण साडी पिको फॉलला घेतो आणि साडीला जो असणारा पीस आहे किंवा साडीला असणारा जो कोसा आहे, कोसा म्हणजे जे तिरकं कापड आहे किंवा जे आपल्याला पिको करण्यासाठी साडी सरळ कापायची असते. बऱ्याच वेळेला पिको फॉल आपल्याकडे साड्या येतात आणि साड्यांचं काय होतं, आपल्याला कोस निघत नाही. कोस निघत नाही म्हणजे काय होतं की तिरकं कटिंग केलं जातं आणि ज्या वेळेला आपण पिको करतो त्यावेळेला रिंकल पडतात आणि ते तिरकं एका साईडला टोक, ज्या वेळेला आपण पदर करू किंवा ज्या वेळेला नेसता भाग आहे तर त्या साईडला ते साईड साडीचं जे टोक आहे तर ते बाहेर दिसतं. तर तो जो प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम होऊ नये म्हणून अगदी सोप्या भाषेमध्ये साडीचा कोसा काढायचा कसा किंवा जो ब्लाऊज पीस आहे तो ब्लाऊज पीस अगदी सरळ रेषेमध्ये कट करायचा कसा हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील तर नक्कीच त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरायचं नाहीये. तर आपल्या ज्या चॅनलवरती किंवा जे व्हिडिओ मी अपलोड करत असते तर त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण अगदी महत्वाच्या टिप्स असतात की मी त्या देत असते, शिलाईच्या बाबतीतल्या असू देत किंवा अल्टरच्या बाबतीत. तर आज आपण वेगळा टॉपिक घेतलाय की साडीचा कोसा आहे तो काढायचा कसा, ब्लाऊज पीस आहे तर तो कट कसा करायचा अगदी सरळ रेषेमध्ये आणि कोसा आहे तो अगदी साडी व्यवस्थित कट होते आणि कोस कसा निघतो तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या ज्या ताई आहेत, मैत्रिणी आहेत, तर त्या साडीचा कोस निघत नाही व्यवस्थित, म्हणून काय करतात की पूर्ण साडी आहे ती फरशीवरती हंतरायची आणि नंतर मग ते कट करायची. तर तसं न करता अगदी सोप्या पद्धतीने आणि छान अशी ट्रिक आहे की फक्त आपल्या कैचीला धार पाहिजे, नाहीतर कैचीला जर धार नसेल तर मग साडीचा कोसा म्हणा किंवा कापड कट करताना खूप त्रास होतो. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करायचा तर नक्कीच आहे. आणि साडी फरशीवरती न अंतरता किंवा ओढणी असू देत किंवा ब्लाऊज पीस असू देत, तो फरशीवरती किंवा खाली टेबलावरती न अंतरता कोसा अगदी सोप्या पद्धतीने कसा काढायचा ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण बघूयात की साडीचा कोसा काढायचा कसा. माझ्याकडे आता चार साड्या आहेत, ज्या की दोन साड्यांना ब्लाऊज पीस नाहीये आणि दोन साड्या त्यांना ब्लाऊज पीस आहे. तर त्या दोन्ही चारही साड्यांचा ब्लाऊज पीस आणि जे काही साडीचा कोस काढायचा आहे तर ते कसं काढायचं तर चला आपण बघूया. तर त्यासाठी जी आपली कैची आहे ती कैची अगदी धारदार पाहिजे किंवा जी आपली रेग्युलर कटिंग मध्ये असते तर ती पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा कैचीचा जो यूज आहे ते फक्त आणि फक्त कापडावरचा पाहिजे. जर तुम्ही पेपर कट करत असाल, पुठ्ठा कट करत असाल तर तुमची कैचीची धार आहे ती लवकर जाते आणि जे आपले जे कापड आहे ते कट करायला खूप त्रास होतो. तर त्यासाठी लक्षात ठेवायचं, आपले जी कटिंगची कैची आहे, कापडाची जी कैची आहे ती कधीही आपलं पेपर कटिंग म्हणा किंवा एखादं कोण आहे ना शिलाईची कैची असू दे, काय होते मग ते कोण केस पण कट करतात किंवा जे पेपर म्हणा, पुठ्ठे म्हणा, ह्या पण गोष्टी कट केल्या जातात, तर ते करून द्यायचं नाही किंवा आपण स्वतःहून ते नियम पाळायचे जेणेकरून आपलं कापड आहे ते अगदी छान आणि सुपेर कट होईल. तर चला बघूयात, आता आपण साडीचा कोस आहे तर तो काढणार आहे. बघा कापड बघू शकता, अगदी सरळ असं कापड नाहीये, कापडाला कोस किती आहे. ही जी बाजू आहे तर ही सरळ आहे आणि ह्या साईडला कापड एक्स्ट्रा आहे. मग काय होतंय की कापड खाली अंतरायचं आणि मग नंतर कट करत बसायचं, त्यातनं पण एखाद्या वेळेला तिरका साईडला तिरकं जातं, तर तिरकं न जाता कसं एकदम सोप्या पद्धतीने कट करायचं तर ते दाखवते. ही आता आपण साडी आहे तर जेवढा आपला कोस आहे ह्या साईडला दिसतोय तुम्हाला, हा जो कोस आहे तर तो कोस कोस कसा कट करायचा. तर मी काय करणार आहे, आता ह्या साईडला छोटाच कापड निघतोय, खालच्या साईडला बघाल तर मोठी मोठी घडी आहे. ही जी घडी बघताय ती अगदी मोठी आहे. तर ज्या साईडनं मोठा भाग निघणार आहे, कोसा निघणार आहे आपला, तर त्या साईडला कापड धरणार आहे जेणेकरून आपल्याला कैची कट करायला अगदी सोपी पडेल. आता जवळ बघा हा कोसा आहे, कोसा भरपूर आहे साडीला, जवळजवळ एक इताचा म्हटला तरी चालेल एवढा कोस निघणार आहे, एक इत एवढा कोसा निघणार आहे. अगदी सरळ आणि स्ट्रेट अशी आपली साडी कट होणार आहे. घडी घालायची व्यवस्थित आणि जेवढा कोस आहे बरोबर तेवढी त्याची घडी पडते. आता हा एवढा कोस आहे आणि खालच्या बाजूला अगदी निमुळता भाग आहे. अगदी सरळ आणि स्ट्रेट असं कटिंग झालेलं आहे. हे बघा कटिंग बघा, आणि कोसा अजिबात राहिलेला नाहीये साडीला, अगदी सरळ अशी कट झाली आहे साडी, अगदी सोप्या पद्धतीने आणि फक्त कैचीला आपल्या धार पाहिजे. कापड बघायलाच किती व्यवस्थित आणि स्ट्रेट असं कट झालेलं आहे. आणि तुम्हाला कोसा दाखवते, निघालाय ते जवळजवळ एक इताचा असा कोस निघालाय. आणि ह्या साईडला बघाल तर कापड अगदी छोटं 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 करत एवढं की एवढा एक इताचा असा कोस होता ह्या साडीला.
आता आपण ही एक बाजू कट केली, तशीच दुसरी बाजू कट करणार आहे. मी आता बरेच व्हिडिओ बघते किंवा बरेच लेडीज आहेत पिको फॉल करणाऱ्या, ज्या की आपल्या संपर्कात शिलाईचं काम करते, त्यामुळे भरपूर अशा लेडीज आहेत की संपर्कामध्ये येतात. आणि बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम होतो की ताई आम्हाला कोस काढायला येत नाहीये साडीचा, तर तेवढा कोस कसा काढायचा तेवढं दाखवा. तर बऱ्याच लेडीज अशा आहेत की काय काय वेळेला साड्या घेऊन येतात, ताई कोस तेवढा काढून द्या म्हणून. अगदी सोपी पद्धत आहे ही, जेवढा कोस निघल. तर ह्या साईडला बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या साईडला निमुळता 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 असा कोस आहे, तर तो कोस काढणार आहे. तर ही घडी घातलेली आहे, घडी घातली की बरोबर ही जी बाकी दुसरी घडी आहे, जी साईडला ही जी घडी पडते तर ती घडी अगदी व्यवस्थित अशी पडलेली असते, तर त्या बाजूनेच कट करायचंय आपल्याला. कैची धाराची असणं अगदी महत्वाचं आहे, कारण कैची जर तुमची धाराची नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने कोस काढू शकत नाही, नाही तर मग बसायला लागणार मग फरशीवरती कापड हंतरून मग खेळ त्याच्यासोबत. हे बघा कोस कसा निघाला तो. आणि एक बघायला पण लागत नाही की बाबा हे तिरकं निघालंय का काय झालंय काय नाही, अगदी छान असा कोस निघतो. हे बघा आता ही साईडची बाजू दाखवते तुम्हाला मी, कोस किती व्यवस्थित निघालाय, अगदी सरळ असा. तर अशा पद्धतीने मी अजून एक साडी आहे तर तिचा पण कोस काढते. आता ह्या साईडला बघा ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज पीस ऑलरेडी कट केलेला आहे, मग तो एक कट केलेला आहे, तर आपल्याला ह्याचा कोस काढायचा आहे. आपल्याकडे फॉल घ्यायला येणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्यांचा बराच वेळेला प्रॉब्लेम असायचा, ताई आम्हाला कोस निघत नाही, तेवढा कोस काढून द्या. तर काय काय लेडीज आहेत त्या साड्या सुद्धा घेऊन यायच्या, ताई तुम्ही काढता तसं त्या पद्धतीने आम्हाला कोस काढायलाच येत नाही साड्यांचा, तर तेवढं दाखवा. तर त्यांना एक दोन वेळा मी काढून दाखवला की बाबा अशा पद्धतीने तुम्ही जर कोस काढला तर अगदी साडी व्यवस्थित अशी कट होते. हे बघा आता हा जो आहे तर हा कोस पूर्ण निघालेला आहे. साडी बघाल तर अगदी व्यवस्थित अशी कट झालेली आहे. आणि ह्या साईडला बघाल तर तुम्ही ब्लाऊज पीसाचं जे एक्स्ट्रा शिल्लक राहिलं होतं, आणि बऱ्याच वेळेला काय बऱ्याच वेळेला काय होतं की हे जे राहिलेलं आहे, हा जो आता ब्लाऊज पीसाचा जो भाग राहिलेला आहे तर तो ऑलरेडी कोसामध्येच असतं की सरळ पदराच्या साईडला सरळ कधीच जे ब्लाऊज पीस आहे ते कधीच व्यवस्थित येत नाही, जे अशा ज्या सिल्कच्या साड्या आहेत त्यांना तरी. तर बघाल अगदी व्यवस्थित. आणि ह्या साईडला पण असं आहे. तर आपण ज्या वेळेला कट करतो तर काय करतो, ज्या वेळेला हे जे एवढं दिसतंय ब्लाऊज पीस तर ते खाली अंथरून आपण जेवढं ब्लाऊज पीस एकसारखं दिसतंय तसं तसं आपण कट करत नेतो. मग त्यावेळेला काय होतं की कोस निघतच नाही साडीचा, पण आपल्याला वाटतंय हा व्यवस्थित कोस निघालाय, आणि ज्यावेळेला पिकोला साडी घेतो तर त्यावेळेला कळून जातं की हे रिंकल पडायला लागल्यात. आणि साडीचं जे टोक आहे तर ते साडी नेसल्यावरती किंवा पदर ज्या वेळेला आपण करतो तर त्यावेळेला खालीवरती होऊन जातं. तर ह्याच्या अशा पद्धतीने ह्याचा कोस निघालेला आहे.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण की न नक्कीच ही अगदी सोपी ट्रिक आहे. फक्त कापड व्यवस्थित धरायचं, साडीची जी घडी आहे ती अगदी व्यवस्थित घालायची आहे. आता ते ह्या साईडला पण बघाल तर जास्त असं नाहीये, पण कोस तर आहेच. तर थोडासा प्रत्येक साडीला कधी लक्षात ठेवायचं, सिल्कची साडी असू देत, आता काठपदराच्या साड्या तर शक्यतो त्यांना एवढे कोस निघत नाहीत, पण ज्या सिल्कच्या साड्या तर त्यांना शंभर टक्के कोस हा असतोच. तर तो कोस व्यवस्थित काढता आला पाहिजे. आता ह्याची छोटी घडी घातली, पण खालच्या बाजूला बघाल तर अगदी मोठी घडी पडलेली आहे. बघा हा कोस निघालेला आहे. तर ह्याचा कोस बघा कसा निघालाय ते. तर चला आता आपण ब्लाऊज पीस काढायचा आहे. ह्या दोन साड्या तर झाल्या आपल्या, आता ब्लाऊज पीस काढायचा आहे आपल्याला. ही साडी, आता ह्या साडीला ब्लाऊज पीस आहे. तर आपण काय करतो, ही जी लाईन दिलेली आहे व्हाईट कलरची लाईन असू दे किंवा जर ब्लाऊज पीस वेगळं आहे हे आपल्याला कळतं, मध्ये जी लाईन दिलेली आहे त्या लाईनवर कट करतो. पण तसं न करता मगाशी सांगितलं की जसं आता घडी घालून आपल्याला कट करायचं सेम तसंच करायचं. आता ही लाईनीवरतीच मी कैची धरणार आहे इथे, पण बघाल तुम्ही कोस कसा कसा आणि किती निघतोय ते. आता ह्याची बाजूचं ब्लाऊज पीस आहे तर त्याची मी घडी घेतली अगदी व्यवस्थित शेवटपर्यंत जुळवून घ्यायचे. हे बघा ही जुळवून घेतलेली मी ह्या पद्धतीने सरळ बाजून अशी जुळवून घेतले. तर तशी जुळवून घ्यायचे आणि जुळवून घेतली की मग कैचीचा कट आहे तर तो कट करायचा आहे. ही जी व्हाईट लाईन आहे तर व्हाईट लाईन वरतीच मी कट करणार आहे. पण व्हाईट लाईन वरती काय काय वेळेला काय होतं, आपण अंदाज पंचे डायरेक्ट जमिनी डायरेक्ट फरशीवरती आपण कट करतो आणि कोसा निघत नाही. तर ह्याचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी दाखवते. तर आता मी ह्या व्हाईट लाईन तुम्हाला तर इथं दिसते तर इथं स्टार्ट करणार आहे, पण ती व्हाईट लाईन वरतीच एंड होते का ते आपण बघूयात कट केल्यानंतर. तर मी व्हाईट लाईन वरती कट केलं होतं, व्हाईट लाईन वरती कट करत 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 बघाल तर कोस किती आहे साडीला. हे बघा पदरावरती तिरका आलाय कोस, एवढा कोस आहे ह्या साडीला. हे बघा तर हा ब्लाऊज पीस आहे. हे बघा ब्लाऊज पीस पण अगदी स्ट्रेट मध्ये कट झालेला आहे. आणि ह्याची व्हाईट लाईन बघाल, ऐका व्हाईट लाईन कुठे राहिली आणि आपण कट कुठं केला ते. तर अगदी सोप्या पद्धतीने हे कटिंग करायचंय. किती कोस असू दे, किती बारका असू दे, मोठा असू दे, अगदी सरळ रेषेमध्येच कट केले जाते. बघा अगदी सरळ रेषेमध्ये. हे तुम्ही लाईन वरती आता जाऊच नका, कारण की लाईन जर तुम्ही आता बघितली तर हे बघा आता हे असं दिसणार आहे. कट केलं असतं मी लाईन वरती तर हे तिरकं दिसलं असतं आणि हे ताणते कापड, हे का. आणि हेच जर मी सरळ कट केलंय तर हे ताणत नाहीये कापड, अगदी सरळ हाय असं कापड हे राहतंय. तिरका कोस आहे तो अजिबात निघत नाहीये. तर चला आपण आता ह्याची बाजू दुसरी पण कट करणार आहे. तुम्हाला ट्रायल साठी मी ह्या चार साड्या त्या राखून ठेवल्या होत्या दाखवण्यासाठी. बरेच दिवस झालं चाललंय माझं की हा कोस साड्यांचा कोस आहे तर तो काढायचा कसा त्यासाठी व्हिडिओ तर बनवायचाच आहे. पण साड्यात आता थोडा ऑफ सीझन आहे, त्यामुळं साड्या तर आता काही नाही नव्हत्याच माझ्याकडे थोडे दिवस पिको फॉलसाठी. मग एकदम आता चार साड्या आहेत तर चार साड्यांचा दोन साड्यांना ब्लाऊज पीस आहेत आणि दोन साड्या आहेत तर त्यांना ब्लाऊज पीस नाहीये. तर साडीचा कोस काढायचा कसं ह्याच्यावरती छान असं एक व्हिडिओ बनवता येईल आणि तुम्हाला दाखवायला येईल. आता ह्याला बघाल तर कोस किती तिरका आहे, ह्या साईडला हातात धरलेलं कापड कुठं आणि हे जे तिरकं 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 करत कापड कुठं, तर ह्याचं मी आता कोस काढणार आहे. जवळजवळ एक इताचं जसं की मगाशी बोलले तेवढंच अंतर ठेवून कट करायला लागणार आहे. या साईडला बघाल बघा कोसा, फक्त कैची आता मी लावली की बरोबर एंडलाच कैची थांबते. घडी जी आपण इथली घडी आहे ती घडी सोडायची नाही हातातून. तुम्ही जर इथली घडी सोडली, तिथं धरले नाही तर नुसतं टोकाव धरून कट केलं तर नाही कोसा निघणार. त्यामुळं हे व्यवस्थित असं धरायचंय. बघा हे असं व्यवस्थित धरायचंय, इथं हातामध्ये धरायचं आणि इथं एक इथं जिथं आपण कैची लावणार आहे तिथं, म्हणजे जेणेकरून ते जे जुळलेलं टोक आहे ते सुद्धा निघत नाही. हे बघा कोसा निघाला. आमच्या इथे तर कोसच बोलतात, कोस कोस. आता <laughs> अगदी सोप्या भाषेत बोलायचं झालं तर तुमच्या इथे काय बोलतात तर ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा साडी अगदी सरळ आणि ॲक्युरेट कट झालेली आहे आणि ह्याचा कोस बघाल तर किती तिरका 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 असं कट झालेलं आहे. साडी थोडी एक्स्ट्रा कट होते म्हणून वाईट वाटून घ्यायचं नाहीये, कारण की कोस आपण काय करतो साडी वाचवायला जातो, पण साडी वाचवायला वाचवायच्या नादामध्ये साडीचं टोक बाहेर येणं किंवा व्यवस्थित नेसल्यानंतर बसत नाही साडी, तर हा प्रॉब्लेम होतो. तर लयतले आपलं एक इतभर एक्स्ट्रा एका साईडनं जरी गेलं तर बरोबर ॲक्युरेट असा एक इत पूर्ण कापड असं जातच नाही. तुमच्या लक्षात येते का मी काय बोलते? तर एक इत असं कापड जातच नाही, फक्त जे कोस आहे तिरकं कापड आहे ते तुमचं निघून जातं. आता हा ब्लाऊज पीस आहे, ह्या साडीला एका साईडून लेस आहे पदरा साईडून. आता हा ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज पीस कट करायचा आहे. आपण काय करतो आता हे डॉट आहेत बघा शेवटचे, ह्या शेवटच्या डॉट वरून कट करणार किंवा इथं जर कटिंगचा त्यांनी डॉट दिलाय मोठा व्हाईट कलर लेव्हेंडर कलर मध्ये, तर त्याच्यावर कट करतो. तर त्याच्यावरच मी कैची धरणार आहे, पण तो सरळ निघतोय का तिरका हे आपण बघूयात. तर ह्या साईडला आता पीस आहे, तो पीस कट करते मी. हे बघा आता घडीच बघा कशी बसते अगदी व्यवस्थित. एखाद्या साडीला कोस नसतो, नाहीतर बऱ्यापैकी सगळ्याच साड्यांना सिल्कच्या ज्या असतात तर त्याला कोस येतो. बघा तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे साडीची जी आपण घडी घालणार आहे, बघा आता आपण ब्लाऊज पीसाची आणि ह्याची घडी घातली, व्यवस्थित असं जो जुळवून घ्यायचंय आणि जे जुळवलेलं जे टोक आहे तर ते तिथं अगदी व्यवस्थित असं धरायचंय आणि इथं धरलं तुम्ही की व्यवस्थित आहे अशी घडी पडते आणि इथे धरायचं आणि ती कट करून घ्यायचं. तुम्ही जर हे टोक धरलंय पण इथं साडी सोडलीये, इथं जर तुम्ही हे ब्लाऊज पीस सोडलं हे आणि डायरेक्ट इथं धरलं तर तुमचा कोस निघणार नाही. त्यामुळे आठवणीनं हे टोक येते, हे टोक सुद्धा धरायचंय आणि इथे हे बघा कोस निघालाय अगदी व्यवस्थित ॲक्युरेट. ब्लाऊज पीस पण अगदी छान असा कट झालेला आहे. साडी नेसूच्या भागाची साईड साडीची अगदी व्यवस्थित अशी कट झाली. तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या फायद्याच्या पद्धतीने तर तुम्ही बघितलंच की आता चार साड्यांचा कोस आहे तर तो मी काढलेला आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपण कोस काढू शकतो. जास्त साडी ती जमिनीवर हंतरायची किंवा कापडाच्या टेबलावरती म्हणा जमिनीवरती हंतरून वेळ घालवायची काही गरज नाहीये. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला आता व्हिडिओसाठी म्हणून एक दहा मिनिटं पंधरा मिनिटं आपले गेले असतील, अगदी पाच मिनिटांमध्ये हे साड्यांचे कोस आहे तर आपण काढू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ? नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला फायद्याचा ठरला असेल आणि नक्कीच तुमच्या जर घरामध्ये तुम्ही स्वतः आपण लेडीज आहेत की आपल्या स्वतःच्या साड्या आपण स्वतः पिको फॉल करतो किंवा स्वतः म्हणजे जरी आपण बाहेरच्या कस्टमरच्या घेत असू पण आपल्याला कोस येत नाही तर त्याच्यासाठी हे अगदी उपयुक्त असं मी तुम्हाला ही जी टिप्स आहे तर ते दिलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. असेच नवनवीन व्हिडिओ आहेत तुम्हाला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन जे व्हिडिओ आहेत किंवा छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत तर त्या तुम्हाला नक्कीच आपल्या व्हिडिओ मार्फत बघायला भेटतील. तर thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आणि धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना.